नमस्कार, R P recipe and vlogs या आपला मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण इथे आणलेले आहेत बाजारातून कालवे. हे खाडीचे कालवे आहेत आणि कालवे आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत. म्हणजे कालवे साफ केलेले आहेतच, पण जेव्हा आपण कालवे आणतो ना तेव्हा असं चेक करून पाहायचं, कारण त्याला थोडीफार कच राहिलेली असते, असे दगडाचे तुकडे, त्यामुळे ती पूर्णपणे आपल्याला साफ करून घ्यायचं. कालवे धुताना चार ते पाच पाण्यात कालवे स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण त्यामध्ये जी काही कच असते ती आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायची आहे, नाहीतर मग कालवं आपण जेव्हा खातो ना तेव्हा ती कच पूर्णपणे आपल्या तोंडाला लागते. त्यामुळे इथे तर आपण कालवे साफ करून घेतलेले आहेत आणि कालवेसुद्धा एकदम मस्त असे मोठे मोठे आहेत, ताजे कालवे आपल्याला भेटलेले आहेत. आणि आता इथे आपण कालवेसुद्धा एकदम स्वच्छ चार ते पाच पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत, तरीसुद्धा आपल्याला अजून एक दोन पाण्यामध्ये आपण धुवून घेणार आहोत. आणि मस्तपैकी इथे आपले कालवेसुद्धा सर्व पूर्णपणे साफ करून झालेले आहेत. तर आता आपण ह्यांची रेसिपी बनवायला घेऊयात. कालवे तर एक विशिष्ट कालावधीमध्येच मिळतात आणि ते तर सर्वांच्या आवडीचे असतात आणि आपल्या कोकणात तर कालवे खाण्याची मजाच खूप वेगळी असते. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. कालवे बनवण्यासाठी आपण इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईसुद्धा आपली चांगली तापलेली आहे. त्यामध्ये आपण दोन चमचे इतकं तेल घेणार आहोत, कारण तेलसुद्धा आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आणि तेल थोडं जास्तीचंच घेतलेलं आहे आपण, कारण कालव्यांमध्ये तेल सुटतो तेव्हा खरंच खूप छान लागतो. आणि आता तेलसुद्धा आपला चांगला तापलेला आहे. त्यामध्ये आपण पाव चमचा होईल इतकं हिंग घेतलेलं आहे. हिंगसुद्धा चांगलं तडतडून घेतलेलं आहे. इथे आपण तीन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, एकदमसुद्धा बारीक चिरायचे नाही, मध्यम आपण कांदे चिरून घेतलेले आहेत. आता कांदे आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचे आहेत, कारण कांदा जर मग पूर्णपणे शिजवला नाही तर मग कालवे गोड लागतात. त्यामुळे कांदा पूर्णपणे लालसर होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. कांदा लवकर शिजवा शिजावा म्हणून तुम्ही त्यामध्ये मीठ टाकलं तरीसुद्धा चालेल. इथे आपला कांदासुद्धा नॉर्मली शिजलेला आहे, अजून आपल्याला कांदा शिजायचा आहे. त्यामध्ये आता आपण ठेचलेला लसूण घेणार आहोत. लसणाची पेस्ट अजिबात करून घ्यायची नाही, कारण जो ठेचलेला लसूण असतो तेच आपल्याला घ्यायचं आहे कालवे बनवताना. त्यामुळे इथं आपण ठेचलेला लसूण घेतलेला आहे. आता लसूणसुद्धा आपण कांद्यासोबतच चांगला फ्राय करून घेणार आहोत, कारण कांदा आणि लसूण आपल्याला पूर्णपणे ग्रेव्ही होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, एकदम नरम. त्यामुळे गॅस फास्ट ठेवूनच आपल्याला इथे कांदा पटकन शिजवून घ्यायचा आहे. आणि कांदा शिजण्यासाठी तुम्ही त्यामध्ये पाव चमचा इतकं मीठ टाकलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे कांदा खाली करपतसुद्धा नाही आणि पटकन शिजतो. यासाठी त्यामध्ये पाव चमचा होईल इतकं मीठ नक्कीच टाका. इथे आपल्याला आता कांदासुद्धा आपण अलटीपलटी करून घेतलेला आहे.
आणि लगेचच आपलं इकडे कांदासुद्धा पूर्णपणे शिजलेला आहे. त्यामध्ये आपण जे काही मसाले ॲड करणार आहोत ते सुद्धा ॲड करून घेऊयात. इथे आपण लहान अर्धा चमचा धणेपूड घेतलेली आहे. धणेपूड कालवं बनवताना नक्कीच टाका, कारण धणेपूडमध्ये सुद्धा खूप चांगली टेस्ट येते. इथे पाव चमचा आपण हळद घेतलेली आहे. हळद आपल्याला कमी घ्यायची आहे, कारण मग हळद जास्त टाकली तर मग कालवे पिवळे होतात. इथे आपण आपला आगरी कोळी घरगुती लाल मसाला दोन चमचे घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त घेऊ शकता. इथे आपण घरगुती गरम मसाला घेतलेला आहे. आता हे मसाले आपण कांद्यामध्ये पटकन शिजवून घेणार आहोत आणि कांद्यामध्ये मसाले टाकल्याच्या नंतर गॅस आपल्याला स्लो करायचा आहे, नाहीतर मग मसाले आपले करपून जातील. त्यामुळे इथे आपण पटकनच मसाले चांगले कांद्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आपण आता इथे जे स्वच्छ साफ केलेले कालवे आहेत ते सुद्धा घेणार आहोत. ते सुद्धा आता आपण कांद्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. यामध्ये पाणी लगेच जास्तीचं टाकायचं नाही, पहिले कांद्यामध्ये कालवे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे. मिक्स केल्याच्या नंतरच आपल्याला यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. इथे आपण कालवेसुद्धा आपले जास्त आहेत म्हणून कांदासुद्धा आपण जास्त घेतलेला आहे आणि मसालासुद्धा आपण जास्तीचा घेतलेला आहे. आता आपले कालवेसुद्धा कांद्यामध्ये चांगले मिक्स करून झालेले आहेत, पूर्णपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपण कालव्यांमध्ये नॉर्मली अर्धा वाटी होईल इतकं पाणी घ्यायचं आहे. सोबतच चवीपुरतं आता मीठ घेतलेलं आहे. मीठसुद्धा आपण कालवं बनवताना सोबतच टाकायचं. इथे अर्धा ते पाव वाटी होईल इतकं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी जास्त टाकायचं नाही, कारण कालव्यांचं सुद्धा पाणी सुटतो. आता आपण वाफेवर पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे वाफेवर पटकन आपले कालवे शिजून जातील. मस्तपैकी आता वाफेवरचं पाणीसुद्धा आपण काढून घेतलेलं आहे. आता आपण झाकण काढून पाहूयात आपले कालवे झालेत की नाही ते. पहा, मस्तपैकी अशी आपली जाडसर अशी कालव्यांची ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण परत एकदा कालवे मिक्स करून घेणार आहोत. कालव्यांमध्ये थोडाफार रस्सा ठेवायचा, कारण मग नंतर जसं जसं थंड होतं ना तसे कालवे पूर्णपणे सुकून जातात. आता आपण ह्यामध्ये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घेणार आहोत. कोथिंबीर आपल्याला भरपूर घ्यायची आहे बारीक चिरलेली, कारण कोथिंबीरमुळे सुद्धा खूप चांगली अशी टेस्ट येते. त्यामुळे आपण यावर जास्तीची कोथिंबीर घेणार आहोत. इथे आपली कोथिंबीरसुद्धा कालव्यांमध्ये घेऊन झालेली आहे. आता कोथिंबीरसुद्धा आपण पूर्णपणे कालव्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत, कारण कोथिंबीरमुळे खूप चांगली अशी टेस्ट येते. आणि इथे आपला झणझणीत असा कालव मसाला तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.